मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण पोहोचलो आहे पिंपळगाव बसवंत येथील बनकर गल्लीत. या बनकर गल्लीत आपण बघू शकतो कोइंबतूर इथं स्थापन झालेलं जे महादेवांची जी संकल्पना, जी लिंगाची संकल्पना आहे, ती संकल्पना इथं आविर्भाव आणण्याचा प्रयत्न या गावचे विद्यमान सरपंच आदरणीय भास्कर नाना बनकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राहुल दादा बनकर आणि नितीन बनकर यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आला कोइंबतूर इथला शिवजींचा लिंगाचा हा देखावा. तर चला आपण आता जाणून घेऊया सगळे वैशिष्ट्य वेगवेगळ्या प्रकारचे. जिथं कोइंबतूरला ज्या प्रकारचे डमरू आहे, ज्या डमरूंनी जो नाद तिथं केला जातो आणि एक भक्तिमय वातावरण जिथं तयार होत असतं, त्याच प्रकारचा वातावरण त्यांनी तयार केलेलं आहे. महानंदीचं स्वरूप, जे नंदी शिलादपुत्र ज्यांचं स्वरूप इथं तयार झालेलं आहे. यानंतर गाभाऱ्याचं स्वरूप इथं तयार केलेलं आहे. ह्या गाभाऱ्याच्या स्वरूपात आपण बघू शकतात एक शांतमय वातावरण झालेलं आहे आणि शिवजींची जी प्रतिमा आहे आदी स्वरूपाची, ती प्रतिमा मूर्तीच्या स्वरूपात आपल्याला दिसते. मनमोहक श्रींची एक सुंदर मूर्ती आणि अतिशय पवित्र दिव्य असं एक शिवलिंग आपल्याला दिसतंय. हा सगळा दाखवण्याचा प्रयत्न आता आपण जाऊन घेऊन या मेन वैशिष्ट्य कोइंबतूरच्या सर्व लिंगाचं. कोइंबतूरच्या लिंगाचं वैशिष्ट्य असं असेल की सद्गुरू जे महादेवांचे निस्सीम भक्त आहे, ज्यांनी हे लिंग स्थापन करताना गेल्या 3 वर्ष ज्यावर मंत्रोपचार केले आणि मंत्रोपचार केल्यानंतर त्या लिंगामध्ये अतिशय दिव्य स्वरूप, दिव्य शक्ती प्राप्ती झाली आणि जगातले सर्व शिवभक्त, भारतच नव्हे तर इतर अनेक देशातील लोक तिथं जातात. मेडिटेशन जो शांत ध्यानस्थ स्वरूपाचा जो प्रकार आहे, त्या ध्यानस्थ स्वरूपाच्या प्रकारासाठी हे सर्व लोक तिथं जात असतात कोइंबतूर कर्नाटकमध्ये. आणि उभे उभं पिंपळगावचे विद्यमान सरपंच भास्कर नाना यांनी मार्गदर्शन केलं या मंडळाचे अध्यक्ष राहुल बनकर आणि नितीनजी बनकर यांना, आणि एक दिव्य स्वरूप या पिंपळगावच्या गणपती उत्सवामधलं आकर्षण ठरलेलं आहे. आपण बघू शकतात अनेक महिला भगिनी असतील, मनोभावनेने आपली सेवा पूजा इथं करतात आणि जणू काही कर्नाटक कोइंबतूरच्या पवित्र भूमीत आपण आलो असं वाटतं. आणि आदी महादेवांचं स्वरूप अतिशय शांत आहे आणि या गाभाऱ्यात आल्यानंतर आपल्याला खूप समाधान आणि शांत वाटतं. तर चला तर मग आपण या कोइंबतूरच्या धर्तीवर प्रस्थापित केलेलं शिवलिंग आणि आदिशिव यांची जी भव्यदिव्य मूर्ती आहे, तर हे सर्व देखावा इथं स्थापित करण्यामागचा काय उद्देश आहे, हे सर्व आपण या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाचे पदाधिकारी नितीनजी बनकर यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
सध्या सर्व जगात महादेवांबद्दल खूप असं प्रेम निर्माण होत आहे आणि श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या याच्यातनं सर्व महिला, पुरुष सर्व असे एकदम महादेवाच्या याच्यात एकदम असे भावूक होऊन गेलेले. आणि आमच्या मंडळा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय सरपंच भास्कर नाना बनकर यांच्या संकल्पनेतून हा महादेवाचा देखावा कोयंबतूर येथे हे सर्व शिवलिंग तिथं म्हणजे कोयंबतूर तामिळनाडूमध्ये आहे, हा तो देखावा आम्ही इथं सादर करण्याचा प्रयत्न केला. आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री राहुल भाऊसाहेब बनकर यांनी आणि बाकीचे पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी ठरवलं की आपल्याला महादेवाचा देखावा हा सादर करायचा आहे.
निश्चित नितीन बनकर यांच्या शब्दातून आपण जाणून घेतलं. पत्रकार जी तुम्हाला सांगू इच्छितो मी, कोइंबतूरच्या धर्तीवर त्यांनी जी प्रस्तावना केलेली आहे, सन्मान्य सरपंच भास्करनाना बनकर यांची संकल्पना होती, राहुल गणेश यांची संकल्पना त्यांनी ती अधिरूढ केली आणि या गाभाऱ्यात गेल्यानंतर ज्या प्रकारचं समाधान, शांतता भाविकांना मिळते, त्याची ऊर्जा ही या मंडळातून जेव्हा ते बाहेर निघतात तेव्हा ती दिसते. आणि आम्ही या गोष्टीचे साक्षीदार आहे. या मंडळाचं 58 वर्ष आहे, म्हणजे बघा 50हून अधिक वर्ष झाले, 58 वर्ष या मंडळाला झालेले आहे. आणि दरवर्षी बनकर कुटुंबीय हे धार्मिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतं. वेगवेगळे त्यांचे देखावे असतात. मागच्या वर्षी मला आठवतं, बरोबर नितीन, साईबाबांचा त्यांनी संदेश दिला, तो देखावा केला. याच्या पहिले राम लक्ष्मण असे वेगवेगळे देखावे करतात. आणि आता संपूर्ण जग हे शिवमय झालंय, भक्तीच्या मार्गात गेलेलं आहे. वेगवेगळे शिवभक्त आहे जे अनेक प्रकारे शिवजींच्या बद्दल जागृती करताय आणि प्रत्येकाच्या मनात तनात आता शिवजागृत झाले, म्हणजे शिवयुग चालू झालेलं आहे. आणि त्या शिवयुग जागृत झाल्यानंतर त्या अनुषंगानं आपण कशा प्रकारे महादेवांचा देखावा उभारू शकतो, ही सुंदर कल्पना आणि सुंदर विचार, म्हणजे हे विचार देणारे जगाचे महादेवच आहे. आणि ते विचार कोणाच्या मनात आले तर ते या गावचे विद्यमान सरपंच भास्कर नाना असतील, मंडळाचे अध्यक्ष राहुल बनकर असतील, पदाधिकारी गणेश बनकर म्हणजे आपले नितीन बनकर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी असतील. तर मी G मराठी न्यूजच्या माध्यमातून, पंचक्रोशीतून आणि या पिंपळगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुमचा विशेष आभार मानतो. जगतपिता महादेव आणि गणेश महाराज तुम्हाला सदैव सद्बुद्धी देव, ऊर्जा देव आणि नेहमी दरवर्षी तुम्ही असे समाजाला संदेश देणारे आणि चांगले चांगले देखावे आणो, हीच तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा देतो. धन्यवाद. चंद्रशेखरे रती प्रभव कराग्रेंद्र नंदिनी विलास बंधु बंधु रत्पुर दिगंती संतती प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी विरोधी गौरवस्तुनी जटाभुजंग पिंगल प्रभात कंब कुमुंडोके हजार सुमत्तारी मित्र मनोवृत्ती वृत्ती सहस्रलोचने प्रवृत्त शीतले प्रसन्न दुल्ल धोरणी विदुष रंग भुजंग राज्य मालुया निपत जादू श्रियाचा बंधू शेखर पार्वती.